निशब्द जग, जिथे आवाज नाही, शब्द नाही, फक्त शांतता. पक्ष्यांचा किलबिलाट नाही, वाहनांचा गोंगाट नाही, पावसांच्या थेंबांचा आवाजही नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसांच्या बोलण्याचा, हसण्याचा, रडण्याचा आवाजही नाही. कल्पना करा, असे जग कसं असेल? हे जग आहे बहिऱ्या किंवा कर्णबधीर व्यक्तींचे. त्यांच्यासाठी जगणे म्हणजे शब्दांच्या पलीकडील एक अनुभव. प्रत्येक गोष्ट त्यांना डोळ्यांनी समजून घ्यावी लागते. त्यांच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हा दिवस म्हणजे जागतिक कर्णबधिरता दिन. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक कर्णबधिरता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक कर्णबधिरता दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. एकोणीसशे अठ्ठावन्न साली जागतिक बहिरे महासंघाची म्हणजेच World Federation of the Deaf याची स्थापना झाली. या संस्थेने कर्णबधिर व्यक्तींच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठावन्न पासून सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्याला आंतरराष्ट्रीय बहिरे सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या सप्ताहाचा शेवटचा रविवार हा जागतिक कर्णबधिरता दिन म्हणून घोषित करण्यात आला. या दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे कर्णबधिर व्यक्तींमध्ये आत्मसन्मान व आत्मविश्वास वाढवणे, त्यांना समाजाचा एक महत्त्वाचा भाग मानणे आणि त्यांच्या योगदानाला प्रोत्साहन देणे. कर्णबधिर व्यक्तींनाही स्वप्ने, आशा आणि आकांक्षा असतात. त्यांनाही सामान्य जीवन जगण्याचा हक्क आहे. हा दिवस त्यांना सांगतो की ते एकटे नाहीत, त्यांच्यासोबत एक मोठा समुदाय आहे जो त्यांच्या पाठीशी आहे. हा दिवस केवळ त्यांच्यासाठीच नाही तर आपल्यासारख्या ऐकणाऱ्या लोकांसाठीही महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण त्यांच्या जगाची, त्यांच्या संघर्षाची आणि त्यांच्या सामर्थ्याची जाणीव करून घेतो. त्यांच्यासाठी संवाद साधणे ही एक मोठी समस्या असते. आपण बोलतो, ऐकतो, हसतो आणि सहज संवाद साधतो, पण त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्टीत मेहनत घ्यावी लागते. सांकेतिक भाषा, ओठ वाचणे आणि इतर शारीरिक हावभावांचा वापर करून त्यांना संवाद साधावा लागतो. या दिवशी आपण त्यांच्या भाषेला आणि त्यांच्या प्रयत्नांना समजून घेतो. हा दिवस शिक्षण, नोकरी आणि सामाजिक जीवनातील त्यांच्या हक्कांना प्रोत्साहन देतो. अनेक देशांमध्ये आजही कर्णबधिर व्यक्तींना शिक्षणाच्या संधींपासून वंचित राहावे लागते. त्यांच्यासाठी विशेष शाळा, अभ्यासक्रम आणि शिक्षकांची कमतरता असते. तसेच अनेक ठिकाणी त्यांना योग्य नोकरी मिळत नाही. या दिनानिमित्त सरकार, स्वयंसेवी संस्था आणि सामान्य नागरिक एकत्र येऊन या समस्यांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. कर्णबधिर व्यक्तींना मदत करणे हे केवळ सरकारची किंवा स्वयंसेवी संस्थांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाची आहे.
आपण आपल्या दैनंदिनी जीवनात त्यांच्याशी संवाद साधताना अधिक संवेदनशील असले पाहिजे. सांकेतिक भाषा शिकणे, त्यांच्याकडे लक्ष देणे आणि त्यांच्याशी प्रेमाने बोलणे यांसारख्या छोट्या गोष्टींनी आपण मोठा बदल घडवू शकतो. अनेक कर्णबधीर व्यक्ती कलाकार, खेळाडू, शिक्षक आणि यशस्वी व्यावसायिक आहेत. त्यांचे यश हे आपल्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.